सर्वप्रथम मी माझं नाव आणि माझी ओळख सांगते. नमस्कार, मी शीतल अंकुश माळवे, प्रभाग दहाची महाविकास आघाडीची मी उमेदवार आहे. आम्ही आता प्रभाग दहामधून बरेच दिवस झाला आम्ही फिरतोय. इथे बऱ्याच समस्या आहेत, पाण्याच्या आहेत, गटराच्या आहेत, बऱ्याच समस्या समस्याला सामोरे जात आहे जनता. बरं, इथं आता प्रचार करत असताना लोक घाबरतायत की कुठंतरी म्हणजे हिटलरशाही चालू आहे इथं, घाबरतायत म्हणजे की हे भीती नसली पाहिजे, म्हणजे मतदाराच्या आणि ह्याच्यामध्ये कुठेतरी लोकशाहीचा घात होत आहे असं आम्हाला ह्या प्रचारातून दिसत आहे. पण लोक आतून आम्हाला फुल सहकार्य करत आहेत.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
आम्ही मुद्दा तर सर्वात सर्वप्रथम आम्ही जे मालमत्ता कर आहे तो विषय तर आहेच. पाण्याचा विषय हा मेन आहे, कारण पाण्याशिवाय काहीच होत नाही. आठ आठ दिवस पाणी येत नाही. आठ दिवस पाणी आलं तर ते पाणी एवढं घाण येतं की ते पिण्यालायक नसतं, कारण पाण्याशिवाय कुठल्याच गोष्टी करू शकत नाहीत. लहान लहान लेकरं असतात, सकाळची शाळेत रोजगार निर्मिती प्रशिक्षण देऊन त्या महिलांना मी उभं केलेलं आहे. त्याचा फायदा आज मला एल आय जीमध्ये प्रत्येक घराघरातली महिलांना आपण जनशक्ती आमच्या पाठीशी उभी आहे. कितीही त्यांनी कसंही काही सत्तेत असू द्या किंवा अजून विरोधक असू द्या, कितीही त्यांनी तुमचे जे प्रश्न आहेत थेट आमच्यापर्यंत पोचावे असं आम्ही ज आमच्या मतदाराला आम्ही आवाहन करत आहोत आहोत आणि पंधरा तारखेला हे, कारण लोक घाबरतात पण ते दाखवतील पंधरा तारखेला, सोळा तारखेला हे दिसेल की किती मताने आम्ही विजयी होऊ, हे समोर येईल सोळा तारखेला.
आपलं चिन्ह काय आहे?
माझं चिन्ह आहे शिट्टी आहे. मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची प तिथून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे महाविकास आघाडीची. पण आम्ही आम्हाला मला एक मत मागता येत नाही किंवा आम्ही एका मताचे आहोत म्हणून आम्ही, कारण आम्ही एका मताचे आहोत म्हणून आम्ही हे चिन्ह शिट्टी घेतले, म्हणून आम्ही हे सोबतच आम्ही आमचा मी आता प्रचारात जात आहोत तरी शेतकरी कामगार पक्षाचं हे फार मोठ्या लेवलला नाव आहे, म्हणून आम्ही एका विचाराचे आहोत आणि आम्ही एका विचाराने आम्ही हे चिन्ह आम्ही तर मी जनतेला सांगते, माझ्या मतदारांना सांगते, शिट्टी या आमच्या नावासमोरील जे बटन आहे, चिन्ह आहे, ते दाबून आम्हाला विजय प्राप्त करून द्यावा असं मी सर्व नागरिकांना आवाहन करते.
तुम्ही बोलता ना?
शेतकरी कामगार पक्षाचा महाविकास आघाडीचा
एवढे प्रश्न एवढे प्रश्न नको विचारू आम्हाला पण.
शेतकरी कामगार पक्षाचा.
राहू द्या ना, झालं ना. हे भरपूर.